नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये खमंग कुरकुरीत अशी पालक वडी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी, कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा व्हिडिओ जरा तरी आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक जोडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तर तो छान बारीक चिरून घ्यायचा आहे शक्य होईल तितका. तर त्यासाठी एक वाटण बनवणार आहोत. वडीसाठी हिरव्या मिरच्या घेतल्यात 9 ते 10, लसूण पाकळ्या 2 गड्डी, 1 इंच आलं. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घेऊ शकता. तर त्याच मिक्सर भांड्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून पाणी न टाकता वाटून घेणार आहे. जर तुम्हाला पाणी टाकण्याची आवश्यकता असेल तर टाकू शकता. ज्या चाळणीमध्ये आपण वड्या वाफवणार आहोत त्या चाळणीला हलके तेल लावून घेणार आहे. ज्यामध्ये वाफवणार आहोत त्या भांड्यामध्ये 1 तांब्या पाणी घेऊन वरही तेल लावली चाळण ठेवणे आणि बारीक चिरलेल्या पालकामध्ये जे आपण आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट केली होती वाटण, ते मिक्स करणे. तर त्यामध्ये अर्धा लहान चमचा हळद, 1 लहान चमचा लाल तिखट, तसेच बडीसोप टाकलेली आहे, 1 चमचा ओवा टाकलेला आहे, अर्धा चमचा तीळ टाकलेले आहे, 2 चमचे, तसेच धने पावडर 1 ते 1.5 चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये मसाले टाकू शकता. तसेच इथे 4 ते 5 वाटी पालक आहे, तर इथे 2.5 ते 3 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि 1 वाटी ज्वारीचे पीठ. ज्वारीच्या पिठाने छान खुसखुशीत होतात. तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर ह्यामध्ये जितके पालकाचे प्रमाण जास्त असेल तर तितकी वडी अधिक सुबक दिसते व चवीलाही अप्रतिम लागते. त्यामुळे पिठाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर ज्यामध्ये वाटण केले होते त्यातच पाणी घेऊन पीठ असे हलके सैलसर मळून घेतलेले आहे आणि हाताला हलके तेल लावून याचा सिलेंडर टाईपचा रोल बनवून घेणे. आणि हे रोल आपल्याला जी तेल लावलेली चाळण आपण गॅसवर ठेवली होती त्यामध्ये हे रोल ठेवणे. ह्या वड्या जर तुम्ही कुकरला वाफवणार असाल तर 1 ते 2 शिटीमध्ये छान हे रोल वाफवले जातात किंवा स्टीमरमध्येही वाफवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सर्व रोल टाकून याला कवर करून 15 ते 20 मिनटं मीडियम आचेवर छान आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. तर इथे 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर यातील पूर्ण वाफ गेल्यानंतर तसेच वड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करायच्या आहे. तर इथे पाहू शकता रोल पूर्णपणे शिजल्यानंतर पूर्णपणे थंड झालेले आहेत. पूर्णपणे रोल जर थंड झाला तर वड्या छान पडल्या जातात. तर इथे पाहू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ वड्या कट करून घेऊ शकता. जितक्या तुम्ही पातळ वड्या कट कराल तर तितक्या त्या कुरकुरीत होतात.
तर अशा प्रकारे छान मध्यम आकारात ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता अजिबात चुरा झालेला नाही. अतिशय सुबक ह्या वड्या आपल्या कट झालेल्या आहेत. तर ह्या वड्या मी छान तळून घेणार आहे सोनेरी रंगावर. जर तुम्हाला ह्या वड्या तळायच्या नसेल तर 1 ते 2 चमचे तेल टाकून त्या तेलामध्येही जरी परतल्या तरी अतिशय चविष्ट लागतात. तर इथे पाहू शकता छान लो टू मिडियम आचेवर ह्या वड्या खरपूस अशा सोनेरी रंगावर तळून घेत आहे. नक्की ह्या वड्या ट्राय करा, अतिशय खमंग कुरकुरीत बनतात, अजिबात वेळ लागत नाही. रोल जर तुम्ही वापरलेला असेल तर तो रोल 15 ते 20 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअरही करून ठेवू शकता. तर अशा ह्या खमंग पालकाच्या वड्या तयार आहेत. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर पाहू शकता छान कुरकुरीत जाळीदार ह्या पालकाच्या वड्या दिसत आहे. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.